नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. राज्याचे जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांच्या निवासस्थानी दिल्लीचे मतदार आम आदमी पक्षाच्या भूलथापांना कंटाळले होते. भाजपाला 27 वर्षांनी मतदारांनी स्वीकारले आहे. काँग्रेस दिशाहीन झाली असून उबाठाला त्यांचेच कार्यकर्ते कंटाळले आहे, अशी प्रतिक्रिया भाजप नेते जलसंपदा मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन यांनी आज जामनेर येथे माध्यमांशी बोलताना दिली.
भाऊ, काय सांगणार दिल्ली?
भाऊ, काय सांगणार, दिल्ली येथील आज दणदणीत विजय झालेला आहे.
दिल्लीमध्ये निकाल हाती येत आहेत, भाजप पुढे.
आज आमच्यासाठी म्हणजे भारतीय जनता पक्षासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे, उत्साहाचा दिवस आहे. तब्बल 27 वर्षानंतर आज दिल्लीमध्ये मुख्यमंत्रीपदी भारतीय जनता पक्षाचे प्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी बसणार आहेत, मुख्यमंत्री आमचा होणार आहे.
पागल आहे का तू?
27 वर्ष झाले या दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदापासून आम्ही दूर होतो, लांब राहिलो होतो, पण जनतेने आता आम्हाला स्पष्ट कौल दिला आहे. आकडा थोड्या वेळात आपल्या समोर येईल, 41 येतो का 42 येतो, पण 40च्या वर संख्या 70पैकी ही आता BJPची त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण देशात, कारण दिल्ली ही आमची राजधानी आहे, राजकारणाचं मुख्य केंद्र आहे, आणि म्हणून संपूर्ण देशामध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एक नवचैतन्य आलेलं आहे, आनंदाचा उत्साहाची लाट आलेली आहे. आणि म्हणून खरंच दिल्लीकरांचं, सर्व मतदारांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो.
हो, या ठिकाणी जर बघितलं तर काँग्रेसची पूर्ण तयारीनिशी
हो, काय कारण आहे की आतापर्यंत भाजप दूर राहिलेलं होतं, यावेळेला मात्र भाजपला दिल्लीकरांनी साथ दिल्याचं पाहायला मिळतंय.
दिल्लीकरांनी तब्बल 27 वर्ष आम्हाला साथ दिलेली आहे. गेल्या काही वर्षापासून आम आदमी पार्टी याची सत्ता त्या ठिकाणी होती, पण नुसत्या भूलथाप्या द्यायच्या, लोकांना सर्व मोफत, काहीच घेऊ नका, कागदावरच्या कपड्यापासून चप्पल बुटापासून सगळं, अगदी सगळं त्यांनी मोफत देण्याच्या घोषणा केल्या, पण प्रत्यक्षामध्ये मात्र या गोष्टी आलेल्या नव्हत्या. हा अतिशय वाईट अनुभव दिल्लीकरांना केजरीवालांचा आला आणि त्यामुळे त्यांनाही हार पत्करावी लागली. पण त्याचबरोबर आमच्या जिंकण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी, त्यांच्या नेतृत्वाखाली हा देश ज्या गतीने पुढे चाललेला आहे,
भाऊ, काँग्रेसचा सुपडा साफ.
विकासाच्या दृष्टीने आपण पुढे चाललेलो आहोत, आणि म्हणून लोकांचा विश्वास आता भारतीय जनता पक्षावर आहे. नुसत्या दिल्लीत नाही तर आपण आताही ज्या निवडणुका झाल्या त्यात बघितलं असेल, महाराष्ट्रातही बघितलं असेल, अतिशय ऐतिहासिक विजय महाराष्ट्रात आपल्याला मिळाला. त्याचबरोबर इतर राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणुका होत आहेत त्या सर्व राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हे वेगाने पुढे जात आहे, जिंकत आहे. आणि आज देशामध्ये जवळपास 75% ठिकाणी, त्यापेक्षा जास्त ठिकाणी मुख्यमंत्री हे भाजपचे या ठिकाणी आहेत. आणि म्हणून मला वाटतं की भारतीय जनता पक्षावर, त्याच्या विचारावर लोकांचा असलेला विश्वास, मोदीजींच्या नेतृत्वावर, अमितभाई आहेत, नड्डाजी आहेत, त्यांच्या विचारावर नेतृत्वावर असलेला हा विश्वास, यामुळेच एवढं मोठं यश हे आम्हाला संपादित करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी काँग्रेसला
भोपळा सुद्धा फोडता आलेला नाही. काँग्रेसने पूरी तयारीनिशी निवडणूक
काँग्रेसची अवस्था अतिशय दयनीय आहे. काँग्रेसला 70पैकी एक सुद्धा जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही, एक सुद्धा जागा मिळालेली नाही. इतकी दयनीय अवस्था काँग्रेसची मला वाटतं. आणि सगळ्याच ठिकाणी बघा आपण, प्रत्येक राज्यामध्ये अगदी मोजके 2-4 राज्य सोडले तर काँग्रेस देशामध्ये कुठेही राहिलेली नाही. आता ती अस्ताकडे चाललेली आहे. काँग्रेसचा शेवट होत चाललेला आहे मला असं वाटतंय. आणि त्यांचं नेतृत्व ते बदलायला तयार नाहीत. अतिशय मी म्हणेल की दिशाहीन भरकटलेल्या जहाजासारखी काँग्रेसची अवस्था झालेली आहे आणि त्याचे परिणाम या सगळ्या मतदारातून आज आपल्याला दिसत आहेत.
भाजपने महाराष्ट्र विधानसभेचा जो पॅटर्न आहे तो दिल्लीत राबवला आहे असं संजय राऊत म्हणतायत.
आता संजय राऊतांना काय बोलावं त्यांच्याविषयी? संजय राऊतांविषयी त्यांना बोललेलंच बरं. आता परत ते काहीतरी सांगतील, पॅटर्न बदलवला, हाच पॅटर्न केला, पैसे वाटले, काय कुठल्या त्या पेट्या आहेत त्या बदलवल्या, कुठेतरी त्याच्यामध्ये कॉम्प्युटरमध्ये मिस्टेक केली पेट्यांमध्ये, हे असे त्यांच्याकडे कारणं ठरलेले आहेत. त्यामुळे संजय राऊत तर काय ते सगळे ते बडबड बहादर आहेत, त्यांना दररोज काही ना काही बोलावं लागतं म्हणून ते काहीतरी बोलत असतात, असंबंधित बोलत असतात.
राहुल गांधींनी निकालावरती आक्षेप घेतलेला आहे.
भाऊ, त्यांनी सगळ्या नेत्यांना जेलमध्ये टाकलं.
जे लोकसभेचे निकाल लागले, राहुल गांधींनी ते म्हटलेले की मतदार वाढले कसे?
राहुल गांधी मला वाटतं तुम्ही त्यांच्याबद्दल, ते मोठे नेते आहेत, काँग्रेसचे नेते आहेत, त्यांच्याबद्दल मी काही बोलावं असं नाही आहे, पण सगळे लोकच त्यांना आता ओळखून आहेत. अतिशय इनमॅच्युअर्ड, म्हणजे कुठे मॅच्युरिटी नाही त्यांना मला असं वाटतं. असा नेता काँग्रेसला यावेळेला मिळालेला आहे. काही असंबंधित बोलायचं, काहीही बोलायचं. म्हणजे लोकसभेला तुम्हाला एवढं चांगलं यश मिळालं त्यावेळेला तुम्हाला बरं वाटलं आणि आता लगेच विधानसभेला सगळं आम्ही पेट्या बदलवल्या, त्या पेट्यांमध्ये काहीतरी घोटाळा केला असं सांगायचं. लोकसभेत तुम्हाला एवढं यश मिळालं त्यावेळेला आम्ही म्हटलं नाही महाराष्ट्रातून कोणी एखाद्या नेत्याने किंवा कुठे काही गडबड आहे म्हणून, पण तुम्हाला अपयश आलं की तुमच्याकडे कारणं तयार असतात. पैसे वाटले, अमाप पैशाचा वापर झाला, पोलिसांचं बळ वापरलं, मतपेट्या बदलल्या, त्यामध्ये काहीतरी घोटाळा झाला, हे त्यांचे कारणं ठरलेले आहे.
भाऊ, ते म्हणतायत, संजय राऊत म्हणतायत भाऊ की प्रधानमंत्री, गृहमंत्री सगळे जे आहेत, मुख्यमंत्री.
दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आप यांचं जर मिलन असतं तर
एक मिनिट, एक मिनिट, हां.
भाऊ, राऊत म्हणतात की प्रधानमंत्री, गृहमंत्री, मुख्यमंत्री हे सगळे दिल्लीमध्ये जाऊन बसले होते, पैशांच्या थैल्या घेऊन ते बसले आणि त्यांनी सूचना सुद्धा केलं.
मला वाटतं संजय राऊतांना न बोललेलं बरं. काय उगाच काहीतरी फालतू, काय त्या माणसाला काही काम नाही सकाळ झाली की काहीतरी वाह्यातसारखं बोलायचं, फालतू बडबड करायची. आता त्यांच्याकडे कोणी गांभीर्याने त्यांना घेते नाही, त्यांचं कोणी ऐकायचंही नाही. आणि त्यांच्यामुळे आज शिवसेनेची जी दयनीय अवस्था झालेली आहे की आता काँग्रेसचे म्हणजे शिवसेनेचे खासदार जे आहेत उबाठाचे, ते सुद्धा तर त्याच्याकडे राहायला तयार नाहीत आणि त्यांचं ऐकून घ्यायला कोणी तयार नाही. त्यांचे लोक त्यांना कळालेलं आहे की या माणसामुळे आपली पूर्ण वाट लागलेली आहे, येत्या महापालिकेमध्ये सुद्धा आपल्याला कुठेही स्थान राहणार नाही. आणि एकट्या माणसाला कंटाळून सगळी उबाठा आता इकडे तिकडे कुठे काही बघा तुम्ही त्यांची काय अवस्था होते, सैरभैर झालेली आहे.
आपल्या काही संपर्कामध्ये आहे?
नाही, माझ्या संपर्कात कोणी नाही,
दिल्लीत काँग्रेस आणि आपची दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपची जर मिलन असतं तर कदाचित हे चित्र वेगळं असतं.
जयंत अमित शहा फडणवीसांना काम करत.
काही फरक पडला फारसा, कुठे काय फरक आहे, एवढा फरक नाहीच आहे. आपण मताचे टक्के जर बघितले 1-2%, पण असं नसतं.
असं कधी नसतं राजकारणामध्ये की त्यांची युती झाली असती म्हणून सगळे मतं तिकडे गेले असते, सगळे एकत्र झाले, असं कधी राजकारणात जर तर कधी नसतं. जी समोर वस्तुस्थिती आहे, परिस्थिती आहे, त्याला सुद्धा सगळे मतदान होत असतं. तसं जरी झालं असतं तरी अजून आमची टक्केवारी वाढली असती, मी असं म्हणेल. अजून आमची टक्केवारी वाढली असती, 1-2% वाढली असती, असं नाही आहे.
भाऊ.